अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. त्याचबरोबर आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन, तर प्रगट दिनाच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की एक वनस्पती अशी आहे जी आपलं संरक्षण करते आणि ही सगळ्यांनी आपल्याजवळ ठेवलीच पाहिजे, सगळ्यांजवळ पाहिजे. मुलं, मुली, माणसं, बायका सगळ्यांपाशी ही वनस्पती, घरातले जितके मेंबर असतील तितक्यांपाशी ही वनस्पती नक्की तुम्ही ठेवा, कारण ही आपलं स्वतःचं संरक्षण करत असते हिंसक प्राण्यापासून, हिंसक माणसापासून. कारण आजकाल प्राण्यापेक्षा माणसं जास्त हिंसक झालेली आहेत. तोंडावर सगळे गोड बोलतात पण माघारी कोणीही आपल्याशी गोड बोलत नाही, आपल्याविषयी सगळे वाईटच चिंततात. त्यासाठी आपण स्वतःचं संरक्षणासाठी वनस्पती जवळ ठेवलीच पाहिजे, कारण स्वामी मार्गामध्ये आपण आलेलो आहोत आणि स्वामी मार्गामधून आपल्याला खूप सारे उपाय तोडगे मिळालेले आहेत आणि याच्या आपण ते करतो पण आपल्याला त्याच्यापासून खूप सारे फायदे पण झालेले आहेत आणि आपला खूप जास्त विश्वास त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे स्वामींचे जितके मानावं तितके आभार कमी आहेत, कारण आपल्याला खूप सारं काय दिलेले आहे त्यांनी. तर ही वनस्पती दिसायला कशी दिसते तर बघा, माझ्याकडे ही काडी आहे, देवघरामध्ये ही ठेवलेली आहे मी. आणि आमच्याकडे म्हणजे माझ्या घरामध्ये सगळ्यांकडे ही वनस्पती आम्ही ठेवलेली आहे. म्हणजे आपण ही वनस्पती आणतो तेव्हा तुम्हाला अशी काडी पण मिळते. जर तुम्हाला घराच्या तुमच्या आपल्याकडे चाब्या असतात लॉकच्या, त्या चाब्याचे किचन पण त्याचे मिळतात. त्याचबरोबर मण्यामध्ये सुद्धा मिळतात. जसे आपण माळ असते आपली माळीची मणी, तशा मण्यामधून सुद्धा मिळते. जर तुम्हाला किचनला हवायचं असेल किचन तुम्ही त्याचा आणू शकता. त्याचबरोबर मणी आणून तुम्ही दोऱ्यात घालून तुम्ही गळ्यामध्ये, हातामध्ये, कमरेला, आता पायामध्ये पण आपण काळा दोरा बांधतो तर त्याच्यातमध्ये ओवून तुम्ही ते बांधू शकता, जेणेकरून हमखास आपल्या जवळ ती राहील अशी तुम्हाला ती ठेवायची आहे. तर आमच्याकडे म्हणजे पूर्ण चाब्याचे किचनसुद्धा त्याचेच आहेत आणि मणी माझ्याजवळ तर आहेच पर्समध्ये, त्यासाठी आपण ही आपल्याजवळ ठेवायची आहे. तर हिचं वैशिष्ट्य काय आहे की आपलं संरक्षण ही करत असते आणि ही सहसा कोकण भागामध्ये ही वनस्पती आढळून येते, आपल्याकडे मिळत नाही आहे. आणि घेतेवेळेस ही ओळखायची कशी, आता तुम्हाला जर घेतेवेळेस घ्यायची आहे पण तुम्हाला खात्री नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही खरंच पांढरीची आहे का, तर तिची ओळख कशी आपण पटवायची. हा बघा, दुसरे लाकडं जे असतात ना ते पाण्याशी तरंगतात, पण ही वनस्पती अशी आहे की ही पाण्याशी बुडाशी जाऊन बसते. खास वैशिष्ट्य हिचं हे आहे, ओळखायची पद्धत. तर तुम्हाला घ्यायच्या वेळेस तुम्ही असं ओळखून तुम्ही घेऊ शकता. तर इनवन तुमच्या गावाकडे गाईचा गोठा असेल, म्हणजे मुक्या प्राण्यांचा जे गोठा असतो त्या गोठ्याच्या आसपास पण तुम्ही ही बांधू शकता, जेणेकरून त्यांचं हिंसक प्राण्यापासून म्हणजे विंचू, साप ज्यांच्यापासून आपल्याला धोका आहे त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुम्ही तिकडे पण गावाकडे तुमच्या देऊ शकता. शेतात जे कामं करतात घरातले आपले माणसं त्यांच्यासाठी पण देऊ शकता, जेणेकरून शेतामध्ये काम करते वेळेस त्यांना काही होऊ नये, त्याचबरोबर त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी तुम्ही ही गावाकडे पण तुमच्या देऊ शकता आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या जवळ पण ठेवू शकता. महिला असतील तर महिलांनी पर्समध्ये ठेवा, पुरुष असतील तर पुरुषांनी त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवा, गाडीच्या चाबीला लावू शकता. त्याच्यानंतर मुलं असतील तर मुलांच्या बॅगने ठेवा. याने म्हणजे आपल्या जवळ ती राहील आणि आपलं त्याच्यापासून संरक्षण होईल. आपल्याला जर कोणी असं वाटत असेल की आपल्याला भांडायला येतो व्यक्ती, तर तो व्यक्ती आपल्याजवळ आला की तो लगेच शांत होतो. इतकी पॉवरफुल ही वनस्पती आहे. त्यासाठी आपण आपल्या जवळ ठेवायची. घरामध्ये आपल्या हिंसक प्राणी येऊ नये वगैरे निघू नये त्यासाठी पण आपण घरामध्ये पण घराच्या संरक्षणासाठी ठेवू शकतो. तुम्ही तुमच्या मेन दरवाजापाशी तुम्हाला बांधता जर आली तर ती बांधा, किंवा एखादं तोरण असेल ते तुमच्या दरवाजावर हमेशा राहतं त्याच्या मध्ये ओवून तुम्हाला किंवा त्याला बांधून जर ठेवता आली त्याला बांधून ठेवा. म्हणजे आपल्यासाठी ही वनस्पती खूप जास्त फायदेशीर आहे. त्यासाठी तुम्हाला आणायची असेल तर केंद्रामार्फत तुम्हाला ही इझिली कुठेही मिळून जाईल किंवा धार्मिक दुकानातून घ्या. घेते वेळेस जर तुम्हाला खात्री जर पटवायची असेल तर तुम्ही पाण्यात टाकून ती चेक करा, खूप जास्त फायदा आपल्याला येणं होत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.